नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी ब्रेड पकोडा बनवणार आहे. जसं बाहेर मिळतो ना तसाच ब्रेड प्र पकोडा घरी बनवणार आहे. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल घेतले आहे. त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची आहे, एक टीस्पून जिरे घालायचे, तसंच त्यामध्ये मी दोन ते तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि एक टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घालायची आहे. तसंच त्यात मी पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातले आहे आणि चिमूटभर हिंग घातला आहे. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. आणि आता याच्यामध्ये मी एक पाव टीस्पून हळद घातली आहे. पुन्हा एकदा हे मी चांगलं मिक्स करून घेते. नंतर यामध्ये दोन टेबलस्पून वाटाणा घालायचा आहे. इथे मी ओला वाटाणा घेतलेला आहे. आता यात मी चवीनुसार मीठ घालते आणि हे परतून घ्यायचं आहे. हे वाटाणे थोडेसे परतून घ्यायचे, साधारणतः एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे आहे. नंतर आता इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतले आहे आणि हे बटाटे मी अशा प्रकारे मॅश करून घेतले आहे. आता हे उकडलेले बटाटे याच्यामध्ये घालायचे आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मिक्स करून घेते, म्हणजे आपली इथे ही बटाट्याची भाजी तयार होऊन जाईल. तर इथे मी बटाटा चांगला मिक्स करून घेतला आहे आणि आता साधारणतः दोन ते तीन मिनटं हा बटाटा त्याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात. आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि इथे चांगले मिक्स करून घेतलं आहे. तर इथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता इथे ब्रेड पकोडा बनवण्यासाठी इथे मी बॅटर बनवून घेते. त्यासाठी इथे मी एक कप चनापीठ घेतलेला आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच यामध्ये मी एक टीस्पून लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकतात. तसंच पाव टीस्पून हळद घातली आहे. नंतर इथे मी एक टीस्पून ओवा घेतलेला आहे. आता हा ओवा हातावर घेऊन मी याच्यामध्ये टाकते.
ओव्याने खूप छान चव येते ब्रेड रोलला. तसंच आता यामध्ये मी थोडासा खायचा सोडा घातलेला आहे, म्हणजेच एक पाव टीस्पून खायचा सोडा घातला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये पाव टीस्पून इनोसुद्धा घालू शकतात. यामध्ये आता मी मिक्स करून झाल्यावर पाणी घालते आणि मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाही पिठाच्या. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून हे मी बॅटर बनवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे हे बॅटर बनवायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता इथे मी ब्रेड घेतला आहे. इथे मी व्हाईट ब्रेड घेतला आहे, तुम्ही कोणता पण ब्रेड घेऊ शकतात. आता ह्या ब्रेडला मी पहिले टोमॅटो केचप लावून घेते आहे. तुम्ही टोमॅटो केचपऐवजी हिरवी चटणीसुद्धा लावू शकता, जी पुदिन्याची चटणी असते तीसुद्धा लावू शकतात, पण मी इथे टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मी आता ही बनवलेली बटाट्याची भाजी भरणार आहे. तर आता ही बटाट्याची भाजी ए-, एक चमचा अशी घेतली आणि अशी पावावर लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे पसरवून घ्यायची आहे पूर्ण पावाला. तर इथे मी तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी पूर्ण पावाला पसरवून घेतली आहे भाजी आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड ठेवायचा आहे. आता हा ब्रेड ठेवल्यावर याला अशा प्रकारे त्रिकोणी कट करून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे त्रिकोणी कट करून घेत आहे चाकूने. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी याच्यामध्ये एवढी भाजी भरलेली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी भाजी भरून घेतलेली आहे. आता तोपर्यंत इथे मी एक कढई ठेवली आहे, तेल त्यामध्ये घेतलं आहे. तसंच आता तेल तपल्यावर आता हा ब्रेड जो आपण ब्रेड पकोडा बनवला आहे तो ब्रेड या चनापिठाच्या बॅटरमध्ये घालायचा आहे आणि हे बॅटर पूर्ण त्या पावाला लावून घ्यायचं आहे आणि अलगद असं या तेलामध्ये मी सोडते. आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे इथे. तर तुम्ही बघू शकतात हा पकोडा मस्तपैकी थोडा थोडा झाला आहे तयार.
एका साईडने मस्तपैकी हा तळला गेलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी इथून तळून घेते. थोडासा वेळ लागतो, पाच एक पाच ते सहा मिनटं लागतात पकोडा बनायला. तर तुम्ही बघू शकतात मस्त असा हा कलर आलेला आहे ब्रेड पकोड्याला. तर इथे आपला हा ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. मी काढून घेते आणि याला मधोमध असं कापून पण दाखवते तुम्हाला. तर मी अशा वेळी मधोमध कापला, तुम्ही बघू शकतात मस्तपैकी वरतून चनापिठाचं मिश्रण आहे, आतमध्ये मस्तपैकी अशी बटाट्याची भाजी आहे. तर तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर खाऊ शकतात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.